नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस पंचवीसावा, दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार वीस, वार रविवार. गुवार ते सहराव, सहराव ते तुंबटी, तुंबटी ते रुडा आणि रुडा ते सुखदेव असा एकूण तीस किलोमीटरचा प्रवास. काल रात्री त्या उबदार खोलीत आणि उबदार पांघरुणात छान झोप झाली. सकाळी लवकर थंड पाण्याचे स्नान उरकून पूजा होईपर्यंत चहा मिळाला व लगेच त्यांचा राहण्याचा आग्रह नाकारून आम्ही सॅक पाठीवर चढवल्या व अंधुकशा प्रकाशात सहराव तुंबडी दिशेने निघालो. तुंबडी सोडल्यानंतर वाटेत एके ठिकाणी जिलेबी, कचोरीचा नाश्ता व चहा मिळाला आणि चालत राहिलो. आता गेले दोन दिवस आम्हाला एकही परिक्रमावासी दिसला नाही. आमच्या बरोबरचे बरेच जण पुढे पळत होते, तर काही जण आश्रमाच्या मोहात अडकून पडले होते. दुपारी बाराच्या दरम्यान रुंडा गाव ओलांडले व पुढे चार किलोमीटर असलेल्या जलाराम आश्रमात दुपारी दीडच्या दरम्यान पोहोचलो. हा एक छोटासा उंचावरील जागेत आश्रम आहे. बाहेर भले मोठे चिंचेचे झाड गार सावली देत उभे आहे. इथे बाहेरील नळावर हातपाय धुवून फ्रेश झालो. आमच्या अगोदर दहा बारा परिक्रमावासी त्या देडे डेरेदार चिंचेच्या झाडाखाली तोंडावर रुमाल टाकून आडवे झाले होते. आमचे पाय धुवून होताच लगेच महाराजांनी आमच्या थाळ्या घेऊन जेवायला बोलावले. नुसती खिचडी व एक एक कच्ची मिरची त्यासोबत दिली. आम्ही भुकेल्या पोटी जेवढी वाढली होती तेवढी पानातील खिचडी संपवली व लगेच पुढील सुखदेवकडे जायला निघालो. आता पुढील रस्ता म्हणजे भयानक होता. एक बारीकशी पाऊल वाट एकदम खाली खोल घळीत उतरत गेली होती. एवढीशी पाऊल वाट आणि दोन्ही बाजूला गच्च वेली झाडी. एकदम भयानक रस्ता. एकट्याची हिंमतच होणार नाही पुढे जाण्याची. पण आमच्याबरोबर आश्रमातील चार पाच छोटी छोटी मुले रस्ता दाखवायला आलेली होती.
ते माकड्यासारख्या उड्या मारत आमच्या पुढे पळत होती. त्या अवघड उतारावर त्यातील एकाने सौ वृषालीची सॅक घेतली. थोड्याच वेळात आम्ही सारे कर्जत नदीजवळ आलो. नदी तुडुंब भरलेली. एका छोट्याशा नावेने पलीकडच्या किनाऱ्यावर दाखल झालो. त्या नावाड्याला प्रत्येकी दहा रुपये देऊन पुढे सुखदेवसाठी निघालो. साडेचारला शेतातील पायवाटेने केळांच्या पपयांच्या बागेशेजारून जाणाऱ्या रस्त्यावर एक लहानसे टेकाड चढल्यावर सुखदेव मंदिर आले. आम्ही पाहून त्या महाराजांनी तोंड कडवट केले. महाराज एकदम उदास चेहऱ्याने आमच्याकडे पाहत राहिले. आमच्याबरोबर एमपीतील एक प्रौढ सज्जन परिक्रमावासी पार तुंबडीपासून सतत होते. छान गप्पिष्ट होते, शिकले सवरलेले वाटत होते. या महाराजांनी आम्ही राहणार आहोत म्हटल्यावर आमच्याकडे खालीवर निरखून पाहिले व रहो मेरा का जाता है म्हणत तिथल्या हॉलची चावी माझ्याकडे दिली. तिथे अगोदरच एक सतरंजी घालून ठेवली होती. त्यावरील कचरा आम्ही साफ केला. एवढ्यात आळंदीची काही तरुण मुले तिथे आली, पण ती दर्शन घेऊन लगेच पुढे निघाली. आम्हाला पण म्हणाली, इथे एकदम बाजूला या एकाकी ठिकाणी कशाला राहता, चला पुढे आमच्या बरोबर. पण आमचा नाईलाज होता, कारण सौ वृषालीचे तिथल्या पाण्याने पोट बिघडले होते. तिला सारखे रेच होत होते, तसेच तिच्या पायाचे फोडही ठसठसत होते. आम्हाला थांबणे भागच होते. त्या महाराजांनी आणि त्यांच्या मुलांनी आमच्यासमोर चहा बनवून आमच्याकडे पाठ वळवून प्यायले आणि पिऊन झाल्यावर ते पाठ खाजवत खाजवत म्हणाले की आमचा मालक मराठी आहे, चहाचे पैसे देत नाही, मग आम्ही परिक्रमावासींना चहा कुठून देणार? रात्री तो महाराज नामक गृहस्थ जेवण बनवायला अथवा कोणतीही मदत करायला तयार नाही. मी फक्त भात देईन, तो कशाबरोबर खायचे ते तुम्ही ठरवा. शेवटी आमच्या बरोबर असलेले एम पीचे परिक्रमावासी होते. त्यांनी बाहेरून किलोभर गव्हाचे पीठ आणि पावशेर तूरडाळ विकत आणली. मग वृषालीने त्यांच्या गॅसवर त्या पोळ्या आणि आमटी बनवली. ते खाऊन रात्री आम्ही आपल्या अंथरुणावर पडलो. हे महाराज आमच्या झोपण्याच्या अंथरुणावर कडेला बसून राहिले आणि काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करीत ते वृषालीकडे टक लावून पाहत राहिले. आम्ही हैराण झालो. तो तिथून उठण्याचे काही लक्षण दिसेना. शेवटी मी वैतागून म्हणालो की उठा महाराज, आता आम्ही चालून चालून खूप दमलोय. तेव्हा त्याला राग आला व तो माझ्याकडे मोठे डोळे करून पाय आपटत निघून गेला.
हा माणूस पुजारी म्हणून आहे, मालकाचे आणि याचे जमत नाही. परिक्रमावासीबद्दल अजिबात प्रेम नाही. तिथे सर्व सुविधा असूनही पाणी नाही, बाथरूम नाही, संडास नाही, काहीही नाही असे सांगतो व परिक्रमावासींना पळवून लावतो. सौ वृषालीला जुलाब होत आहेत हे सांगूनही त्याने तिला जंगलातला लांबचा बाहेरचा रस्ता दाखवला. रात्री तिला दोनदा त्या दिव्यातून जावे लागले. तो एवढा मोठा चढाव त्या अंधारातून उतरायचा, त्या जंगलात लांबपर्यंत जायचे आणि पुन्हा यायचे. तसे ते कर्म कठीणच. रात्री झोपताना आमच्या लक्षात आले की दाराला आतून लावण्यासाठी कडीच नाही. मग आम्ही दार बंद करून आमच्या बॅगा, चपल्या व आत असलेल्या मोठा दगड आतून आडवा म्हणून लावला. ते एमपीचे परिक्रमावासी म्हणाले की तो माणूस बदमाश आहे. मी सावध आहेच, पण तुम्हीही सावधपणे झोपा. नंतर आम्ही दंड बॅटरी जवळ घेऊन सावधपणे झोपून गेलो. रात्री एक दोनदा समोरील खिडकी वाजली, पण आम्ही बॅटरी मारताच कौन है मोठ्याने ओरडताच तो प्रकार थांबला. पहाटे साडेचारलाच आम्ही डोल लालचे उरकले आणि बाहेरील काळोख दूर व्हायची वाट पाहत बसून राहिलो. धन्यवाद.